नमस्कार मित्रांनो, म्हशीचं खाद्य म्हणजे आपल्या हल्याचं खाद्य बनवणं चालू आहे. आणि मी आहे का नाही माझ्या रोजच हल्याला कसं खाऊ घालतो मी ते बघा, आता बनवणं चालू आहे. हे बघा, हे पीठ घ्यायचं, 2 मुठा पीठ घ्यायचं, ते भिजवायचं, असं सुपर भिजवायचं. हे बघा, हे भिजवणं चालू आहे, भिजवतच राहायचं. याच्यातनी या पिठातनी काय काय तुम्हाला सांगू का, तुरीचा भुगा आहे, तुरीच्या नंतर गव्हाचा भुगा आहे, त्याच्यातनी दोन प्रकाराचं हे आहे, तूर आहे आणि आपलं गव्हाचा गहू भरडून आहे त्याच्यातनी चक्कीमध्ये, आणि त्याचा मिक्स आहे का नाही उंडा. आणि त्याच्यातनी आहे का तुम्ही याच्यात कॅल्शियम टाकू शकता, कॅल्शियम टाकू शकता, अंडे टाकू शकता, अंडे बिन टाकू शकता. अंड्यानं वगैरे चांगलंच तब्येत चांगली राहते. पण मी आहे का नाही अंडे चारत असतो, पण हप्त्याच्या हप्त्यात अंडे चारत असतो. तुम्हाला एक व्हिडिओ टाकून बी देईल मी अंड्याचा, अंडे मी कसे लावतो या हल्यासाठी चालू आहे हे उंडा बनवणं. जास्त जर झाला उंडा की मग मी आहे का नाही म्हणजे जास्त बिन चाराचा नाही उंडा, जरा मीडियम चाराचा, जरा जास्त जास्त 1 किलोचा नाही तर अर्धा किलोचा उंडा, म्हणजे हल्या पाहून. हल्या जर मोठा जर असला तुमचा तर तुम्ही 1 किलो का 2 किलो बी चारू शकता. तर हे बघा मित्रांनो, आता हे बघा उंडा बनलेला आहे. तर तुम्ही आहे का नाही या उंड्यात नाही आहे का नाही तुम्ही आहे जरासा गूळ टाका. हे बघा गूळ आहे, टाका बरं गूळ. हे बघा आमच्याकडे आहे का नाही गूळ बी आहे. तुम्ही आहे का नाही मी तुम्हाला सांगितलं होतं याच्यातनी तुरीचं जरा तूर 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 भरडून टाकलेली आहे आणि गहू बिन भरडून टाकलेला आहे म्हणजे चक्कीमध्ये. आणि थोडंसं काय का नाही त्याच्यातनी गूळ टाकायचा, म्हणजे खाचा गूळ, खाचा टाकू शकता तुम्ही आणि कायचा बिन काळा बिन गूळ टाकू शकता, पण जरा जरा तुम्ही गूळ टाका, म्हणजे गुळानं कसं होते चांगलं होते. हे बा मी ऐकाने पहिलेच गूळ आणून टाकलेलं आहे. आता याचं पाणी पाणी झालं. हे बघा याच्यातनी ऐकाने गूळ टाका, हा, जरासा गुळानं आहे का ते पार खाऊन घेते, त्याची तब्येत चांगली राहते जरा जरा. आणि हे आपलं हां हे बघा गूळ, गूळ टाकणं लय चांगला आहे. म्हशीला जर टाकला तुम्ही गूळ चार घातला तर म्हशीची तब्येत बी चांगली राहते आणि त्याच्यातनी आहे का नाही त्याचं लिव्हर पण चांगलं राहते. आणि दुधाचा प्रकार जे दुधाचं 1 लिटरच्या जागी आहे की नाही अर्धा लिटर जास्त वाढते दूध. या गुळाचा एवढा फायदा आहे. तुम्ही आहे की नाही जरा जरा गूळ चारायचा रोजचा, म्हणजे तुम्हाला सांगू का पाव पाव नाही अर्धा पाव बिन चारला तुम्ही रोजचा गूळ तर लय फरक पडते. पण रोजच चारा तुम्ही, एका दिवशी जर तुम्ही 1 किलो खाऊ घालसाल तर ते एका दमानं दूध वाढून देईल, म्हणजे एक दिवस. पण तुम्ही जरा जरा जर दूध जर गूळ जर चारला तुम्ही जरा जरा जर गूळ जर चारला तर तुमचा आहे का रोजचं दूध आहे का जरा जरा वाढील, तर त्याचा याचा फायदा आहे आणि म्हशीची बिन तब्येत चांगली राहते. तर आता हे बघा आमचा उंडा बनवणं चालू आहे, उंडा बनला.
तर आता याचे आहे का नाही दोन म्हणजे सांगू तुम्हाला याचे 3 उंडे बनवायचे. आता हे मोठा उंडा आहे, तरी हे 2 किलोचा उंडा आहे नाही रे, 2 किलोचा आहे ना, 3 किलोचा, 3 किलोचा उंडा आहे.
होय. 3 किलोचा.
तर याच्या आहे का नाही 1-1 किलोचे उंडे बनवायचे. 1 किलो उंडा हल्याला द्यायचा आणि 1 किलो आहे का नाही बैलाला द्यायचा आणि 1 किलो एखाद्या म्हशीला द्यायचा.
बैलाला द्या.
तर मित्रांनो, तर तुम्ही आहे का नाही असे कामं करत जा, असे तुमच्या जनावराला सोय घेत जा, तुमचे जनावर आहे का नाही तब्येत चांगली राहते. तर मी तुम्हाला खातानी बिन दाखवतो आता कसं चारतो.
चांगलं घोटलं तर चांगलं होते म्हणा.
तर मित्रांनो आहे का तुम्ही आहे का नाही होतापर्यंत आहे का नाही चांगला आहे का नाही उंडा तुम्ही चुरा, पण जेवढा जेवढा चांगला उंडा चुरसाल तुम्ही तेवढा चांगला आहे का नाही उंडा बनेल आणि तेवढा चांगला उंडा.
उंडा बनल्यावर म्हणा हे टाकत जा म्हणा पीठ वरून.
हां, हे जे बनवण्याचं ऐका तुम्ही, हे बनवणारा काय म्हणते सांग रे.
हे उंडा बनवताना पीठ टाकत जा तुम्ही, कारण की याच्यानं घट्टपणा येते.
हां, घट्टपणा आहे ते याच्यातनी.
आणि त्याच्यानं बैल ढोरं फुगत नाही, म्हशी वगैरे.
हां, हे बघा आता मित्रांनो, जे जे बनवते, ज्यानं बनवू लागला ते रोजच बनवते जे उंडा, तर ते काय म्हणते की तुमचा जर पतला जर उंडा असेल तर तुम्ही ऐका जास्तीत जास्त त्याला ऐकाने चुरा, म्हणजे जास्तीत जास्त त्याला घट्ट बनवा. म्हणजे घट्ट जर बनवला तर म्हशीत जात आहे का नाही, पतला जर खाऊ घातला तर म्हशीत जात फुगाची शक्यता आहे म्हणते. जर तुम्ही जर घट्ट जर जर उंडा जर चारला तर मग म्हशीची तब्येत चांगली राहते, म्हणजे फुगत नाही म्हशीत जात. तर त्याच्याचमुळे हे बघा आपला आता म्हशीचा कोटा आहे, तर हे इथं हल्या आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून. हे बघा, हे हल्या मंदातला, तर याला चाराचा आहे उंडा, आता उंडा बनवून चालू आहे. तर आपला हे उंडा रेडी झालेला आहे बनवून. तर मित्रांनो त्यानं उंडा बनवून दिलेला आहे, पण चाराचं काम माझ्याकडे आहे, काऊन की म्हशीची जात आहे का नाही कोणाकोणाच्या हातचं खाते, कोणाकोणाच्या हातचं नाही खात. तर हे म्हशी आहे का नाही, म्हशी जनावर आहे का नाही, म्हणजे पहिल्यापासून मीच सोय करू लागलो या जनावराची, पहिल्यापासून मीच सोय करू लागलो जनावराची, तर ते हातचं खाणं पसंत करते आणि ते चांगलं वाटते आणि मारत बी नाही. आणि ते कसं आहे, ते नवीन नवीन माणसाला आहे का नाही अंगावर धावते म्हशीत जात आणि हल्या बी. तर हे बघा आता चला या इकडे, कसा खाऊ घालायचा तुम्हाला सांगतो मी. हा हे आल्या आहे, आता बघा कसा खाते तर खरं आहे. हे बघा धावून पडते त्याच्यावर. हे म्हैस बोंबलू लागली, म्हैसीला माहीत आहे की काय आहे म्हणून.
थोडासा पतला झाला.
तुम्ही जरासा घट्ट करत जा.
क्लिअरिटी चांगली होईल ना? बस ते काय खात नाही म्हणते आता. तर आता मी आहे का नाही म्हशीला जर या हल्यासाठी बनवत असतो आणि बैलासाठी बनवत असतो. म्हशीसाठी थोडीशी ढेप असते. हे बघा कसा शानदारपणाने खातो. इकडे या. पण झालं का रे?
नाही, चालू आहे रे.
हे बघा. आणि तुम्हीच सांगू का मी मित्रांनो तुम्हाला सांगतो, बैल जर आवतावर असेल, पेरणी पाण्याचे दिवस असेल तर हे उंडे खाणं, हे उंडा आहे का नाही त्याच्यासाठी खूपच चांगला आहे. हे उंडा आहे का नाही म्हशी, हे बघा बैल फपाड खाते त्याले. झाला आता चाटून खाते आता.
बंद करू का?
तर मित्रांनो.